राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये फूट पडली अशी बातमी आपण काल दाखवली होती. काल अनेक पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेत घेत या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जे काही जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्यावरती नाराजी व्यक्त केली. आज मात्र वेगळे चित्र पाहायला मिळालं. या अनेक पदाधिकारी, काहींनी भारतीय जनता पार्टीतर्फे या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला आहे, काहींनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे. एक प्रकारे हे नाराज पदाधिकारी आहेत, हे सध्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. ताई, तुमचा पहिल्यांदा परिचय द्या.
मी पूजा निलेश वळसे, मी आंबेगाव तालुका महिला अध्यक्ष, राष्ट्र शरदचंद्र पवार पक्षाची.
आज तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे. काल तुम्ही पत्रकार परिषद घेतली, अनेक पदाधिकारी फिटून वेगळ्या पक्षामध्ये गेलेत. आज भाजपतर्फे काही उमेदवारी अर्ज आलेले आहेत, काय सांगा त्याबद्दल?
आता उमेदवारांनी आम्हाला इच्छुक राहायला सांगितलं, एक 6 महिने झाले आणि आम्ही इच्छुक राहिलो, आम्ही काम केलं आणि ऐनवेळेला आम्हाला असं सांगितलं की तुम्ही थांबा. थांबू शकत नाही, कारण आम्ही काम केलेलं आहे, आम्ही पैसे खर्च केलेले आहे आणि आम्ही सर्वसामान्य घरातून आलेलो आहोत.
बरोबर. तुम्ही काम केलं तर जनसंपर्क होता, तुम्ही वेळ दिला होता, त्याच्यामुळे तुम्ही आता उभे राहिले. मात्र पक्षाचं काम करूनही कुठंतरी अपक्ष उमेदवारी अर्ज भरायला लागला, त्याची खंत वाटते का कुठं?
हो, 100% वाटते.
कशा पद्धतीने काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
मी माझ्या जर तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती गणात गेले तर तुम्हाला दिसेल तिथे रस्त्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, महिलांची समस्या आहे, शिक्षणाची समस्या आहे, विजेची समस्या आहे. हे सगळे प्रश्न घेऊन मी जनतेसमोर जाणार आहे.
हे सगळं असताना पारगाव जिल्हा परिषद गटासाठी तुम्ही उमेदवारी अर्ज भरला आहे. लोक तुमच्या विश्वास ठेवतील का, तुम्हाला निवडून येतील?
हो, 100%. जनतेनेच सांगितलं ताई, त्यांच्याच एक मला सपोर्ट आहे की ताई तुम्ही 100% उमेदवारी अर्ज भरा, आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हे सगळं झालं, आता उमेदवारी अर्ज भरला, निवडून आल्यानंतर तुम्ही पहिलं काम काय करणार आहात प्रामुख्याने?
मी प्रामुख्याने महिला सक्षमीकरण, त्याच्यानंतर शिक्षणावरती भर देणार, कुठे रस्त्याचं काय असेल, पाणी.
तुम्ही आता अर्ज तर भरलाय, मात्र आता उद्या पक्षाकडनं तुम्हाला थांबण्याची किंवा काय असं सांगितलं तर तुमची त्यावेळेस भूमिका काय राहील किंवा तुमची समजूत काढण्याची जर तसं वेळ आली तर?
बघू, ती वेळ आल्यावर तुम्हाला मी नक्की उत्तर देईल.
नक्की उत्तर. पण सध्या तर तुमचं लढायचं नक्की आहे.
हो, नक्की.
नक्कीच. हे आपल्यासोबत होत्या पूजाताई वळसे पाटील.